स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. वरळीमध्ये उद्धव ठाकरेंनी मराठीच्या एकत्रीकरणाचा गजर केला, जागर केला, गाजर केला, काय केला माहित नाही, पण ते केला. आणि उद्धव ठाकरेंचं शेवटचं भाषण झाल्यावर, त्यांचं शेवटचं भाषण झाल्यावर उद्धव ठाकरेंच्या आधी राज बोलल्यावर राज पुन्हा जाता जाता शेवटचं भाषण करायला उभे राहिले. म्हणजे शेवटचं भाषण कुणाचं झालं? राजचं. जाता जाता उभे राहिले आणि त्यांनी या कार्यक्रमात एक वेगळीच गोष्ट केली. त्यांनी सुप्रिया सुळेंना व्यासपीठावर बोलावून घेतलं. जरा ते बघा.
मला माफ करा, मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी विनंती आहे, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आपण कुठे आहात? सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं.
पाहिलं? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सगळ्यांची क्षमा मागून सुप्रिया सुळेंनी व्यासपीठावर यावं असं राज का म्हणाले असतील? मलाही तो प्रश्न पडला की ज्या राज ठाकरेंनी शरद पवारांना जातीय राजकारण करून महाराष्ट्राची वाट लावली असा आरोप केला होता, त्या शरद पवारांच्या कन्येला व्यासपीठावर बोलून सन्मान का बरं दिला असेल? मी विचार करू लागलो, का बरं, का बरं, का बरं? आणि तेव्हा लक्षात असं आलं की याच भाषणात राज ठाकरेंनी एक महत्वाचा मुद्दा मांडला होता. त्याच मुद्द्यावर सुप्रिया सुळे बोलल्या होत्या आणि त्याच मुद्द्याची री उडून उद्धव ठाकरे बोलले होते. काय होतं? सुप्रिया सुळे काय बोलल्या होत्या ते ऐकायचे आधी, मग आपण याचे सगळे सुसंगत क्रम लावू. ऐका.
वाटलं होतं का देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते की पवार साहेबांनी रिटायर झालं, छान मार्गदर्शन केलं होतं. आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस.
ऐकलं? अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रिया सुळेंचं ते वाक्य होतं. आता अकेला देवेंद्र क्या करेगा हे सुप्रिया सुळेंचं जगप्रसिद्ध वाक्य आणि त्या वाक्यानंतर अकेलाने जे जे काही केलं ते सगळ्या जगाने बघितलं आणि त्याच्यावर मोहर कोण उमटवली असेल तर ती राज ठाकरेंनी. ते म्हणाले, जे कोणालाही शक्य झालं नाही जे स्वर्गीय बाळासाहेबांना शक्य झालं नाही ते कोण केलं आणि काय केलं, राज ठाकरेंच्या तोंडून ऐका.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
ऐकलं? राज उद्धव एका व्यासपीठावर येणं शक्य नव्हतं, एकत्र येणं शक्य नव्हतं. बाळासाहेबांनी ते प्रेम केले, ते प्रयत्न केले. त्या दोघांचा फोटो असा व्हायरल होत होता बघा, खांद्यावर हात टाकून दोघांच्या. तो फोटो, तसा फोटो पुन्हा बघायला मिळेल का असा प्रश्न 25 वर्ष महाराष्ट्रातले काही लोक विचारत होते. जे शक्य नव्हतं ते, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी केलं, हे राज ठाकरेंनी स्वतः सांगितलं. सुप्रिया सुळे विचारत होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा? राज ठाकरेंनी सांगितलं अकेला देवेंद्रने काय करून घेतलं, आणि याच्यावर तर पक्की मोहर उद्धव ठाकरेंनी लावली. ते म्हणाले आमच्यातला अंतरपाट देवेंद्रनीच दूर केला. हा, अर्थात देवेंद्र म्हणताना टोमणा मारत मारत ते अनाजी पंत म्हणत होते. अर्थात तो प्रसंग अंतरपाट, विवाह, ब्राह्मण, त्यामुळं त्या अर्थाने, कारण आजकाल कसं झालंय, काही पर्यायी शब्द आहेत, जसं आपण म्हणतो ना निरमा, निरमा, तो निरमा कोणत्याही कंपनीचा असो, मग तो रिन असो, तो एरियल असो की काही असो, निरमा द्या म्हणतो आपण. जसा वॉशिंग पावडरला निरमा हा शब्द लागू आहे, गोदरेजचं कपाट हा शब्द लागू केलाय, डालडा, वनस्पती तुपाला डालडा हा शब्द आपल्याकडे फिट बसलाय. तसा ब्राह्मण म्हटलं की अनाजी पंत हा शब्द असा चिकटवून टाकलाय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटवाल्यांनी. त्यामुळं कदाचित अंतरपाट धरणारा ब्राह्मण असा शब्द न आठवल्यामुळे उद्धव ठाकरेंनी अनाजी पंत असं नाव घेऊन टाकलं आणि हे देवेंद्रनीच घडवलं हे सांगून टाकलं, हे की नाही? मग उद्धव ठाकरेंच्या या वाक्यानंतर आता खात्री पटली की या दोघांचं एकत्रीकरण फडणवीसांनी घडवून आणलं. बरं, देवेंद्र फडणवीसांनी हे नाकारलं का? नाही. ते काय म्हणाले ऐका.
पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील.
पंढरपुरात विठुरायाच्या दिंडीच्या दर्शनाला निघताना तो वारकऱ्यांचा फेटा घालून फडणवीस म्हणाले, हे मी केलं असेल तर बाळासाहेबांचे आशीर्वाद मलाच मिळतील, मी त्यांना धन्यवाद देतो यांच्या एकत्रीकरणाबद्दल बोलल्याबद्दल. मग हे सगळं कबूल करताना राज ठाकरेंनी सुप्रिया सुळेंना वर बोलवून अकेला देवेंद्र क्या क्या करेगा हेच तर दाखवून दिलंय. पटलं ना तुम्हाला? ठोका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. नमस्कार.